बोट गेले, आम्ही आता दोघं तिघच जण इथे राहिले, तर पटापट पटापट जायला लागेल. ही पण राहिले, तर बोट सोडून गेली तर वाट लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की जय, जय भवानी.
Day 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. रात्री 3 वाजता झोपल्यानंतर कोणच उठला नाही, पण मामा उठले, मी उठलो आणि फायनली आम्ही आलो आहे बीचवर. सी बिहाइंड the scene, जबरदस्त बीचचा नजारा सकाळ सकाळचा. किनारपट्टीला पाणी टेकलेला आणि जोर जोरात लाटा उसळत होता. आजचा Day 2चा पण ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, कारण की तुम्ही पहिल्या ब्लॉगला आम्हाला सपोर्ट केला, बघितला व्हिडिओ पूर्ण बघितली, मजा आली. सेकंड ब्लॉग पण तुम्ही पूर्ण बघा. हे बघा, परत किनाऱ्याला पाणी टच झालं. आता सकाळीच बघितलं तुम्ही, आपण लास्ट पर्यंत चालत गेलतो आणि पुन्हा टच व्हायला आलाय. हेच भरती ओहोटी भरती ओहोटी चालत राहत. हे बघा, इकडचा नजारा बघा. समोर पलीकडे बघाल तर सगळीकडे कॉटेजच कॉटेज तुम्हाला पाहायला मिळालं. Murud जंजिराला फायनली आम्ही चाललोय Day 2 vlog मध्ये विथ फॅमिली. बोट चालू होने को अभी 15 मिनट है, क्योंकि भरेला नहीं बोट. बोट चालू झाले. एक नंबर वातावरण, एक नंबर क्लायमेट. murud janjira आपल्या बाजूलाच आहे, जवळ आहे. कॅमेरा बाहेर नाही काढत, murud janjira इथे समोर आहे. पडला तर वांदे होते, 32,000चा फटका लागेल. मामा स्टेअरिंग वर नाही नाही. Murud Janjira Alibag is on. सब फील ले रहे भाई, सब फील ले रहे. जबरदस्त, एकदम मस्त. काय बोला असं एक्साइटिंग वगैरे मी आमच्या बोलतो
काय बोलू? I visit first time. ठीक आहे, तर मला नाही माहिती कसा असेल तो किल्ला, पण नंतर नक्की सांगेल तुम्हाला किल्ला काय आहे आणि माझा एक्सपिरियन्स कसा असेल.
आणि मराठी
मी पण पहिल्यांदा बघतीये आणि बोटमध्ये पहिल्यांदा बसले.
बोला. पाहायला व्ह्यू पण भारी येतो. थांब थांब. आपण आई कसं वाटतं?
हा, मस्त वाटतंय. मी पहिल्यांदाच बसते ना.
पहिल्यांदा जायला लागते. बोल बोल.
बोला बोला.
नाही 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 दीदी सर
मस्त वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटतं,
फर्स्ट टाइमच चालली.
भीती नाही वाटत.
पहिल्यांदा चालली. थोडीशी.
दादा आमचं थोडं रूढ आहे, काय बोलत.
Enjoy Alibag trip, Murud Janjira जेवायला का भेटला नाही दादा, आता असं फरफरीत करतात. Murud Janjira किल्ला आलेले आहे. आयुष्यातून पहिल्यांदा तिथे आलोय. शिवाजी महाराजांना हा किल्ला भेटला नव्हता, अशी काही हिस्ट्री आहे. हिस्ट्रीबद्दल माहिती एवढी नाही, पण एवढंच ऐकून आहे का हा किल्ला त्यांच्या हाती लागला नव्हता, बाकी सर्व महाराष्ट्राचे किल्ले लागलेले आहेत. murud जंजिरेचा एंट्री गेट इकडनं, इथून जायला प्रत्येकाचा नंबर लागतो, त्याच्यानंतर मग तिथून ते हात देऊन एकेकाला उतरवतात, नंतर दुसरी बोट येणार. मुरुड जंजिऱ्यामध्ये फायनली आम्ही आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, भवानी जय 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 भवानी. समुद्राच्या मधोमध जंजिरा किल्ला वसलेला आहे, पूर्ण पत्थरचं काम केलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण वरच्या दिशेने जातोय.
हा तिकीट आपण भारतीय नागरिकाला आम्हाला भेटलेलं आहे 25ला.
हा काय नाही बोल.
आम्ही घेतलेले 12 तिकीट.
ओके,
एक्सपेन्सिव्ह नाही, तुम्ही ते व्हिजिट करू शकता, पण गट्स ठेवा.
कसा असेल हा महाराज ज्या वेळी आपल्या असतील
एकदम मस्त वाटतंय.
समुद्राच्या मधोमध.
त्यावेळी. समुद्राच्या मधोमध किल्ला वसलेला आहे, खूप छान वाटतं.
समुद्राच्या मधोमध 40 फूट इंचावरती
40 फूट <laughs> जास्त रे बाबा, 40 फीट.
40. ए, मी बघितलं युट्यूबला मागाशी. हा.
ओके ओके, इधर इन्फॉर्मेशन मिला है, एक नंबर.
और इन्फॉर्मेशन के लिए जारी रहो.
Okay okay okay. पूर्ण किल्ल्याची अवस्था पण मोडीत पडकलीस आलेलं आहे. प्रत्येक किल्ला असाच का आपला इथे करायला पाहिजे.
नाही, कुलाबा इथून चांगला आहे.
हा कुलाबा चांगला आहे, मी जाऊन आलो, तिथं लहान आहे, म्हणजे याच्यापेक्षा खूप लांब आहे, आणि
हा, इथं पडलेली येतात.
हा दादा भाऊ जवळ ठेवले असते बघा तुम्ही.
हा खूप मोठा आहे. तो इकडचा आतमधला, आम्ही आता आतमध्ये किल्ल्यातून एंट्री मारलेलं आहे दरवाजातून. हे बघा ना, मोडकळीस पडलं. का नाही भेटला शिवाजी महाराजांना? त्याच्या अशा अवस्था नसते, रायगडासारखी असते, भव्य दिव्य. त्याच्यावरती तुम्हाला एवढी मोठी विहीर पाहायला मिळेल. माशांचा प्रकार माहिती नाही, पण भरपूर मासे आहेत, खूप जबरदस्त.
अय्या,
ही बघा किती मोठी विहीर आहे.
हा किल्ला काबीज करण्यासाठी पोर्तुगीज, मराठा, ब्रिटिश अशा साम्राज्यांनी केलेले प्रयत्न निष्फळ ठरले. जंजिरा हा अजेय किल्ला 3 शतकाहून अधिक काळ कोकणच्या इतिहासात प्रभावशाली ठरला.
आहे आई
आता मुरुड जंजिऱ्याच्या गडाच्या वरच्या भागास आम्ही चाललोय. तर छानशा पायऱ्या बनवल्यात, पायऱ्या आहेत, प्रॉपर पायऱ्या आहेत. तर त्या पायऱ्या चढून आता वर वर जात आहे आणि मग खालचा नजारा पण आपण घेऊ. खूप छान वाटेल तुम्हाला, आणि व्हिडिओ बघून नक्कीच तुम्ही इथे प्रेरित व्हाल आणि इथे याल अशी अपेक्षा. वहिनींचा गेटअप बघा,
गेटअपवर जाऊ
वहिनी, मी
गेटअप बघा,
नका.
बोलणार आहे,
डायरेक्ट खतरनाक रुमाल वाल्या. काय बोलणार आहे भाऊ?
मी बोलणार आहे.
घोषणा.
घोषणा होणार. ठीक आहे सर. हे पण भारी वाटलं, एवढ्या दिवसातून इकडं कुठं तरी फिरायला आलो, विथ फॅमिली आलो आणि अशा ठिकाणी आलो का पूर्ण अंगाला शहारा येईल.
हो.
चलो, RTH vlog रोज थोडासा अटके, फक्त थोड्याशाच हाईटवर आलोय.
Reshma log.
तर किल्ल्याचा नजारा इकडनं बघा, किल्ल्याची टॉपची जागा, तिथं आता चढाई करून तुम्हाला खाली ना नको.
दो जिस्म
We are on a fort यार.
ना हो ना कभी तू जुदा,
ही किल्ल्याची टॉपची बाजू आहे.
बारिशों का पानी.
टन्स टन्समध्ये वजन असेल अशी तोफ तिथपर्यंत कशी आणली असेल.
ऐकू बाबा.
हे बघा, तुम्हाला नजारा दाखवतो आता. ती गोड पाण्याची विहीर आणि समुद्राचा मधोमध वसलेले, तरी तिचं पाणी गोड कसं असेल आणि तिकडचं समुद्राचं पाणी खारा. एवढा मोठा किल्ला आहे आणि फक्त अर्धा तासच देतात फिरण्यासाठी आणि तिथून बोट लगेच काढतात लोक. तिथे वाट बघतायत आमची. आता धावत पळत पटापट पटापट जायला लागेल, कारण की आमच्यासाठीच थांबलं तिथे. बोट जास्त थांबत नाही, फक्त अर्धा तासाचा वेळ देतात. एवढा मोठा किल्ला कसा काय कव्हर होईल समजत नाही मला. ही बोट गेले, आम्ही आता दोघं तिघच जण इथे राहिले, तर पटापट पटापट जायला लागेल. ही पण राहिले तर बोट सोडून गेली तर वाट लागेल जबरदस्त, कारण की अर्धा तासच बोट तिथे थांबतात. आपल्या बोटचं नाव आहे छत्रपती शिवाजी. छान बोटचं नाव मिळाला. तर आता एक एक करून बोटमध्ये जाऊ आणि मग मोठ्या बोटमध्ये जायचं. murud janjiraचा प्रवास इथेच संपला आणि आम्ही चाललो आता घराकडे. भाऊ, कसं वाटलं तुला फिरून? सांग ना, कसं वाटलं? नाव काय तुझं? पहिले नाव सांग, नाव सांग, बिनधास्त बोलायचं. Riyansh, nice to meet you Riyansh. खूप मस्त वाटलं तुला भेटून. कितवीला आहे तू? सिक्सला आहे. इकडे किल्ल्यावर येऊन कसं वाटलं तुला? मस्त वाटलं? काय वाटलं? सांग. कसं वाटलं? किल्ला मोठा वाटला होता.
बोटीमध्येच असताना पाटील फॅमिलीसोबत ओळख झाली. तर त्यांचा लवली किड वियांश आणि संदीप दादा आणि त्यांच्या मिसेस सुवर्णाताई यांनीसुद्धा आपल्या RTH चॅनलला सबस्क्राईब केलं आहे. मी आता हा व्हॉइस ओव्हर टाकला कारण की व्हॉइस कसा काही कट झाला समजला नाही. हा सुबोध दादा, खूप एन्जॉय केला आम्ही.
बोटीमध्ये सुबोध दादा भेटला. आम्ही याला भांडण करताना वरती किल्ल्याकडे पाहिला आणि त्याला आवाज दिला, दादा भांडू नका. काय विषय होता मला माहिती नाही, पण सुबोध दादानी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलाय. तर thank you for subscribing RTH channel.
प्रवास छान होता, आनंदाचा होता. पुन्हा एकदा नक्कीच मित्रांसोबत येणार. तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग एन्जॉय करा. Murud Janjira पाहिला, अलिबाग फिरलो, बीच फिरलो आणि फायनली सगळ्यांनी आता बॅगा आपल्या आपल्या भरलेल्या आहेत. मी बॅगाची रक्षा करायला याच्या बाजूला बसलेलो आहे आणि 5:30ची ट्रेन आहे, कल्याण ट्रेन गेली आपली. तर आता डायरेक्ट मुंबई ट्रेन आहे आपल्याला.
ट्रेन कुठं? बस.
सॉरी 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 सॉरी, बडा मिस्टेक हो गया. बस है बस. इथून बस पकडायची, मुंबईला जायचं, मुंबईवरून ट्रेन पकडायची आणि मग finally we reach to our home. तर बघूया परत काय एक्साइटिंग भेटतं का. प्रत्येक ठिकाणी आपल्याला खूप साऱ्या गमती जमतीशीर गोष्टी घडल्या आहेत. तर तुम्ही सगळा ब्लॉग बघत राहा, जुळत राहा. पहिला पार्ट, दुसरा पार्ट आणि तिसरा पार्ट. वहिनींचा मोबाईल राहिलेला या काकांकडे आणि काकांकडून मी 40 रुपयाचा खाऊ पण घेतला. इव्हन त्यांना मी पेमेंट पण नाही केलं अजून, कारण की माझा मोबाईल ऑफ झाला आणि माझी बस गेली. त्या बसवाल्या काकांनी मला थांबवलं नाही, तर बस गेली पुढे निघून. आता बस येते. तर या काकांना गेल्या गेल्या पहिले आपल्याला 40 रुपये का टाकायला लागतील, कारण की आपला ब्लॉगवर काका पण सबस्क्रायबर करणार आहेत.